अभिवाचन-'श्यामची आई'. लेखक साने गुरुजी. रात्र 16वी. तीर्थयात्रार्थ पलायन, भाग 1. अभिवाचक स्वर Anil Somani. तीर्थयात्रार्थ पलायन, भाग 1. सिंहस्थात नाशिकला व कन्यागतात वाईला मोठी पर्वणी येते. त्यावेळेस उत्तरेकडची गंगा दक्षिणेकडची गोदावरी व कृष्णा यांना भेटावयास येते, अशी गोड कल्पना आहे. आपल्या भारतवर्षात निसर्गाला सुद्धा कोमल भावना दिल्या आहेत. निसर्गाला मानवी कुटुंबातला बनविला आहे. दूरदूरच्या नद्याही आपले एकत्व ओळखून एकमेकांना भेटावयास येतात. मग माणसांनी भेद नये का विसरू? हा महाराष्ट्रीय व हा गुजराती, हा बंगाली व हा मद्रासी, हा पंजाबी व हा परदेशी, असे प्रांतिक भेद आपण व्यवहारात किती आणतो. परंतु आपल्या थोर पूर्वजांनी सर्व भारताचे ऐक्य नाना रीतींनी आपल्या मनावर ठसविण्याचे प्रयत्न केले आहेत. स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व राखूनही मधुर मिलन करता येते. गंगा सागराला मिळालेली आहे व तिला स्वतंत्र अस्तित्व आहे. भेदात अभेद पाहणे ही पूर्वजांची थोर दृष्टी. त्या वर्षी कन्यागत असल्यामुळे वाईला हजारो स्त्री पुरुष जाणार होते. आमचं लहानसा पालगड गाव वाईपासून किती दूर, परंतु आमच्या गावाहून बैलगाड्या करून कितीतरी लोक जात होते. माझे एक चुलत आजोबा, माझ्या आईचे चुलते, त्यांच्या पत्नी व इतर गावातील बरीच मंडळी जाण्याचे ठरत होते. चांगल्या 10-12 गाड्या एकदम निघणार होत्या. पालगड ते खेड आणि खेड ते चिपळूण असे मुक्काम करीत त्या गाड्या जाणार होत्या. वाटेत रानात उतरावं, नदीकाठी मुक्काम करावा, पिठले भात करावा, जेवावं व पुढे जावे, असं करीत ही मंडळी जाणार होती. अशा प्रवासात खूप मजा येते. मोटारीने धावपळ करीत जाण्यात आपण सृष्टीशी एकमत होत नाही. सृष्टीमाईजवळ एक मिनिट उभे राहावे व जावे, त्यात काय आनंद. आईच्या मांडीवर लोळावे, तिच्याजवळ बसावे, खेळावे, यातील सुख याचे वर्णन का करता येईल? निसर्ग ही आपली माताच. त्या मातेला भरभर पाहण्यात काय अर्थ आहे? तिच्याजवळ घटका घटका राहूया. बैलगाड्यांच्या प्रवासात फार मौज असते. रात्रीच्या वेळी तर फारच आनंद. शांत वेळ असते. झाडांमधून वरचे तारे व चंद्र मधून मधून डोकावत असतात. बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज रात्रीच्या वेळी किती गोड वाटतो. आणि मध्येच एखादा वाघ रस्त्यात दिसावा, त्याचे ते आगीसारखे ताऱ्यांसारखे डोळे, हाकारे करावे व वाघ पुन्हा जंगलात शिरावा.
त्या बैलगाड्यांच्या प्रवासात हे सारे अनुभव मिळतात. लहानपणी माझ्या ठिकाणी भक्ती फार असल्यामुळे मलाही वाटले की आपणही वाईस या सर्वांबरोबर जावे. मी आईच्या पाठीमागे लागलो होतो, परंतु माझं कोणी ऐकेनात. मला फार वाईट वाटलं. मी आईला म्हटलं, आई जाऊ दे ना मला, मी वाटेत हट्ट करणार नाही, खोल पाण्यात जाणार नाही. तात्या म्हणजे माझे चुलत आजोबा सांगतील तसा वागेन. भाऊंना म्हणजे वडिलांना सांग, म्हणजे ते नाही म्हणणार नाहीत. आई, त्या पोथीमध्ये स्नानाचे महत्त्व आहे म्हणून मी माघ स्नान, कार्तिक स्नान सारी केली. मला गंगेचे स्नान करून येऊ दे. तुझा मुलगा पुण्यवान नको का व्हायला? आई म्हणाली, श्याम, अरे आजच्याने काय झाले? तू पुढे मोठा हो व जा गंगा गोदांना भेटायला. आज आपण गरीब आहोत, नाही म्हटले तरी 5-6 रुपये तुझ्याकरता द्यावे लागतील. कोठून आणायचे बाळ पैसे? आई बापांची आज्ञा हीच तुझी कृष्णा, हीच गंगा. पुंडलिक आई बापाचे पाय सोडून समोर देव आला तरी उठला नाही, तो त्यांचे पाय चेपीत बसला, खरं ना? परंतु मी म्हटलं, आई, ध्रुव तर आईबापांना सोडून गेला. पुराणात दोन्ही प्रकार आहेत. आई, पुढचं कोणी पाहिलंय? चांगले करावयाच्या मनात आले की लगेच करावे, त्याला वेळ बघत बसू नये, असे त्या सत्यनारायणाच्या कथेत नाही का? आई, जाऊ का? तात्यांना सांगितले तर ते मला फुकटसुद्धा नेतील, ते का पैसे मागतील? आई म्हणाली, अरे ते पैसे घेणार नाहीत, हा त्यांचा मोठेपणा. परंतु असे आपण ओशाळवाणे का जावे? दुसऱ्यावर बोजा घालाव का? दुसऱ्यांच्या जीवावर देवाची पूजा नाही करता येत. दुसऱ्यांनी लावलेल्या व वाढविलेल्या फुलझाडांची फुले तोडून देवाला वाहण्यात काय रे स्वारस्य? स्वतः श्रमावे, स्वतः मिळवावे व देवाला अर्पण करावे. जायचे असेल तर पायी जा, आहे ताकद? मी म्हटले, आई, मी दमून जाईन, 6 कोस चालेन, परंतु पुढे? आणि गाड्या पुढे निघून जातील, मला सोबत, मला भीती वाटेल आणि गाड्यांबरोबरच चालत जाणे म्हणजे त्यांना लाजविणे. मग ते मला गाडीत घेतीलच. त्यांना तर मी पायी येत आहे हे कळता कामा नये, परंतु त्यांची सोबत तर हवी आणि पुन्हा इतके 40-50 कोस माझ्याने चालवेल तरी कसे?
आई म्हणाली, ध्रुवाच्या गप्पा सांग. ध्रुवाला भीती वाटली नाही. जो देवाकडे जावायस निघाला त्याला कोणाची आली रे भीती? साप वाघ त्याला मार्ग दाखवितील, खाणार नाहीत. तो दमून जर रस्त्यावर झोपला तर त्याच्या तोंडावर उन्हाचा कवडसा पडला तर साप त्याच्यावर फणा धरील. त्याला तहान लागली तर पक्षी चोचीतून पाणी आणून त्याच्या तोंडात घालतील. त्याला भूक लागली तर माय माऊली येऊन त्याच्या तोंडात दुधाची धार सोडील. देवाकडे जो जावायस निघाला त्याला सारे मित्र, सारे सखे, त्याचे सारे गडी, सारे सहाय्य करणारे. आहे का ध्रुवाची श्रद्धा? त्याचा तो भाव? वेडा, हे काय? रडाव्यास काय झालं? अरे आपण लहान माणसं, अजून तू लहान आहेस आणि आपण गरीब आहोत. वेडा हट्ट घेऊ नकोस. मला खूप वाईट वाटलं. उजाडत्या पहाटे यात्रेची सारी मंडळी निघणार होती. गाड्यांच्या पाठोपाठ त्यांना न दिसू अशा रीतीने आपण जावे असे मनात येत होते. आपण दमू, थकू, आपणास भूक लागेल, खायला काय? नाना शंका मनात येत होत्या. पाणी प्यावे व झाडाचा पाला ओरबडून खावा. बकरी पानांवर जगते, आपण जगू. चिंचेची करवंदीची कोवळी पाने खाऊ असे मनात योजत होतो. रात्री विचार करता करता केव्हा झोप लागली ते कळलेही नाही. मी उठलो तेव्हा साऱ्या गाड्या निघून गेल्या होत्या. त्या दिवशी शनिवार होता, शाळा होतीच. मी पटकन परसाकडे तोंड धुणे आटोपले, झटपट आंघोळ केली, संध्या केली, नमस्कार घातले, तुळशीला पाणी घातले. पाटी दप्तर घेऊन मी शाळेत जावयास निघालो. आई म्हणाली, अरे इतकी घाई का? मी पानगी करते, ती खा व मग जा शाळेत. बन्या बापू कुठं अजून गेलेत? बस जरा. मी रागानं म्हटलं, मला नको जा पानगी बिनगी, खायला देतेस पण वाईला मात्र जाऊ देत नाहीस. मला वाईची भूक आहे, खायची नाही. मी आपलं शाळेत जाऊन बसतो. आई जरा रागाने म्हणाली, पुन्हा माग तर खरे खायला बघ देईन का? सारे तुझे मनाप्रमाणे झाले पाहिजे. मोठा राजाच की नाही तू? राजाचे तरी पोटी यायचे होते. भिकाऱ्याच्या घरात जन्मून राजाची ऐटर कशी चालणार? चांगली पानगी देते ती नको म्हणतो. दुपारी पण जेवू नकोस, खायची भूक नाही म्हणे. किती दिवस उपाशी राहतोस बघतेच मी. श्याम, मागे फिर, आईचे ऐकावे हो सांगितलेले.
परंतु मी न ऐकता झपाझप जात होतो. अजून शाळेत मुले यायला लागली नव्हती. वाटेतल्या गणपतीच्या देवळात शिरून मी देवाला नमस्कार केला व देवा, माझा निश्चय तू टिकव, तू माझा सहाय्यकारी हो, अशी प्रार्थना केली. मी शाळेत गेलो व एक सुद्धा मुलगा शाळेत आला नव्हता. शाळा अद्याप उघडलीही नव्हती. तीर्थयात्रार्थ पलायन भाग 1 समाप्त.